काय माझी बाजू मांडत नाही परंतु मी एकटा लढलो बाकीचे सगळे दोन दोन जण होते कोण तीन तीन जण होते अशा पद्धतीने बाकी लढत होते पहिली गोष्ट म्हणजे कोंडी करण्याचा प्रश्नच नाही कोंडी कोणाला करायची असेल तर करायला माझी कायच हरकत नाही का त्यातून कसं बाहेर काढायचं काय करायचं हे का माझं मी ठरवणारा समर्थ आहे आणि कोंडी कशी अशी होऊन होत नसते राहिला प्रश्न निकालाचा निकाल आमच्या दृष्टीने ज्या पद्धतीने अपेक्षित होता तो लागला नाही याची कारणं अनेक आहेत कारण देत बसायचं नसतं कारण त्यातून शिकायचं आणि पुढच्या गोष्टीला तयार राहायचं कारण शेवटी यश आणि अपयश या दोन बाजू आहेत अपयशाने पण बऱ्याच गोष्टी शिकता येतात किंबहुना बऱ्याच गोष्टी अपयशामुळेच शिकत जात आहेत आणि हे आहे ना यश आणि अपयश हे कायम राहणारी प्रक्रिया नाही हे कायम प्रक्रियेत चालू राहणारी प्रोसेस आहे त्यामुळे यशाची धुंदी नसावी आणि अपयशाचं निर हे नैशन असावं यातून ज्या चांगल्या गोष्टी शिकून पुढं जायचं आणि ते जाण्याचा आमचा प्रयत्न असेल आणि राहिला प्रश्न निकालाचा निकाल आम्हाला अपेक्षित होता सहा सात सीट शंभर टक्के आमच्या येतील काही सीट एक मताने गेली काही तेरा मताने गेली ठीक आहे गेली ती गेली म्हणजे त्याचं काय मी काय माझी बाजू मांडत नाही परंतु मी एकटा लढलो बाकीचे सगळे दोन दोन जण होते कोण तीन तीन जण होते अशा पद्धतीने बाकी लढत होते त्यामुळे झालं ते झालं आता त्याच्यातून पुढे जायचं आणि पुढच्या गोष्टी चांगल्या पद्धतीने आगामी जिल्हा परिषद समिती निवडणुकीसाठी राष्ट्रवादीसाठी दारबंद करण्यात आले आहे युती म्हणून असं परवा पालकमंत्री म्हणाले काय सांगा तो त्यांच्या पक्षाचा निर्णय आम्ही आमच्या पक्षाचा निर्णय घेणार आहोत त्या संबंधी कारण शहरात पण युती व्हावी महायुती व्हावी म्हणून आम्ही प्रयत्नशील होतोच पण शेवटी ज्यानी त्याने निर्णय घेतला जो तो आपापली बाजू घेऊन पुढे जात असतो आज आमची देखील त्या पद्धतीने चाचपणी चालू आहे त्या पद्धतीने कामकाज चालू आहे त्यामुळे ज्या पद्धतीने जसं येईल त्याला पुढे जायचं आणि त्यातून आपलं यश मिळवण्याचा आपण प्रयत्नशील राहायचं नगरपालिकेच्या निवडणुकीवर आपल्या इमारतीचं लवकरच काम सुरू होणार आहे त्याच्यासाठी लागणार जो अकरा कोटीचा निधी आहे परवा पालकमंत्र्यांनी त्याचा जी आर दिलेला आहे पण अजूनही काही कोटींची त्याला आवश्यकता आहे अर्थमंत्री तुमच्या तुम आपण तुम्हाला माहितीये की एक वर्षापासून ह्या निधीची मागणी आपण केलेली होती प्रस्ताव त्या पद्धतीने मागून घेतला होता आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी याच्यावर खूप मोठ्या पॉझिटिव्ह चांगले रिमार्क देऊन तो प्रस्ताव वरपर्यंत गेला होता बजेटच्या अंतर्गत त्याला पैशाची प्रोविजन देखील होणार होती पालकमंत्र्यांचं या निमित्ताने मी मनापासून अभिनंदन करतो की एक चांगल्या ह्याला फार ठोक तरतुदीतून त्यांनी अकरा कोटी मिळवून दिलेले आहेत उर्वरित देखील वीस कोटी त्यांच्या माध्यमातून अन्य माध्यमातून अजितदादांच्या माध्यमातून मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असेल या माध्यमातून कुठूनही आपल्या मतदारसंघात निधी आला पाहिजे हीच माझी भूमिका आहे कोणी आणला किंवा कसा आणला ह्याच्याबद्दल काय माझं फारसं आग्रह ह्याच्यात नसतो त्यामुळे कुठूनही ज्याला ज्याला निधी आणता येतील त्याने त्याने आपले आपले प्रयत्न करावे आणि आता निवडणुका झाल्यात राजकारण संपलंय चिपळून शहराचा विकास मतदारसंघाचा विकास हीच भावनेतून माझा तरी पूर्णपणे नवीन नगराध्यक्षांना ज्या ठिकाणी गरज असेल तिथं तिथं पूर्णपणे सहकार्य निश्चितपणे असणार